गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तौ पुनः पुनः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक चौदा, समास नऊ, शाश्वत निरूपण. मागच्या समासामध्ये समर्थांनी अखंड ध्यान सांगितले होते आणि हे अखंड ध्यान शाश्वताचे असावे हे पण सांगितले. म्हणून आता या दशकाम समासामध्ये समर्थ आपल्याला शाश्वत निरूपणच सांगतात आहे. श्रीराम समर्थ श्रीराम. पिंडांचे पाहिले कौतुक, शोधिला आत्मानात्म विवेक, पिंडनात्मात्मा एक सकळ करता श्रीराम. आत्म्यास अनन्यता बोलली, ते विवेके प्रत्ययाली, आता पाहिजे समजली ब्रह्मांड रचना श्रीराम. ईश्वराने अनेक जीवयोनी निर्माण केल्या. त्याने आधी सूक्ष्म शरीर तयार केले व नंतर स्थूल शरीर निर्माण केले. त्या सर्व शरीरात मानवी शरीर निर्माण केल्यावर त्याला सगळ्यात जास्त आनंद झाला, कारण ज्याने शरीर निर्माण केले त्याला जाणण्याची शक्ती केवळ या मानवी शरीरात असल्यामुळे त्याला त्याची मानवी निर्मिती सगळ्यात जास्त आवडली.
त्यात पाचभौतिक शरीर अनात्म असून चेतन आत्म्याच्या सत्तेवर शरीराचे सर्व व्यापार चालतात हे पाहिले. जीव आत्म्याहून वेगळा नाही हे शास्त्रवचन प्रत्यक्ष अनुभवले. आता ब्रह्मांड रचना समजावून घेऊ. आत्मानात्म विवेकपिंडी सारासार विचार ब्रह्मांडी, विवर विवरो हे गोडी घेतली पाहिजे श्रीराम. पिंड कार्य ब्रह्मांड कारण याचे करावे विवरण, हेची पुढे निरूपण बोलिले असे श्रीराम. असार म्हणजे नाशिवंत, सार म्हणजे ते शाश्वत, जयास होईल कल्पांत ते सार नव्हे श्रीराम. ब्रह्म सत्य आहे व जगत मिथ्या आहे हा विचार पिंडाच्या संदर्भात करताना आत्मा सत्य आहे व देह अनात्म असल्याने मिथ्या आहे या शब्दात मांडला जातो. हाच आत्मानात्म विवेक होय. हाच विचार जगताच्या संदर्भात मांडताना ब्रह्मसार व जगत असार या भाषेत मांडला जातो. याचा सर्वांगीण विचार करून अभ्यास केला पाहिजे. पुढे समर्थ सांगतात आहे की कारण असल्याशिवाय कार्य कधी घडतच नाही. येथेही या दिसणारी जी सृष्टी आहे ही कार्य असून ब्रह्मांड कारण आहे. जसे सोन्याची पाटली, बांगडी, अनेक अलंकार जेव्हा तयार होतात तेव्हा त्या पाटली बांगडीतील सोने हे कारण आहे, तर अलंकार कार्य आहे. सोने असल्याशिवाय अलंकार म्हणजे कार्य होऊ शकत नाही. अगदी तसेच ब्रह्मांड हे कारण असल्याशिवाय जगत कार्य होऊ शकत नाही. यातील कार्य व कारण समजावून घेतले पाहिजे. कार्य नेहमी नाश होणारे असते म्हणून ते असार असून कारण नेहमी अविनाशी असून सार असते. अनेक कल्पा कल्पापर्यंत प्रदीर्घ आयुष्य असूनही त्याचा विनाश होतोच. असे सर्व संपूर्ण सृष्टीचा समावेश असतो ते सगळे असारच असते. जे जे निर्माण होते त्या सर्वांचा समावेश असारात होतो. सृष्टीची निर्मिती ज्या क्रमाने होते अगदी त्याच्या उलट क्रमाने सृष्टीचा संहार होतो. म्हणून समर्थ सहाव्या ओवीत सांगतात, पृथ्वी जळापासून झाली, पुढे ती जळी मिळाली, जळाची उत्पत्ती वाढली तेजापासून श्रीराम. ते जळ तेज शोषिले, महत तेजे आटोन गेले, पुढे तेजसी उरले सावकाश श्रीराम. तेज झाले वायोपासुनी, वायो झडपी तया लागुनी, तेज जाऊनी दाटणी वायोचीच झाली श्रीराम.
वायो गगनापासून झाला, मागुता तेथेची विराला, ऐसा कल्पांत बोलिला वेदांत शास्त्री श्रीराम. गुण माया मूळ माया, परब्रह्मी पावती लया, ते परब्रह्म विवराया विवेक पाहिजे श्रीराम. की पृथ्वी पाण्यापासून तयार होऊन शेवटी ती पाण्यातच विरते. पाणी तेजापासून तयार होते. पुढे प्रलयकाली तेज पाण्याला शोषून घेते. भयंकर तेजाने पाणी आटून गेल्यावर केवळ तेज उरते आणि तेज वायूपासून होते. वायू तेजाला शांत करतो व तेज शांत झाल्यावर केवळ वायू सगळीकडे भरून राहतो. वायू आकाशापासून होतो, पुढे तो त्यातच लीन होतो. कल्पांताचे हे वर्णन वेदांतशास्त्रात आहे. गुणमाया व ती जि जिच्यातून प्रगट होते ती मूळ माया दोन्हीही परब्रह्मातच लीन होतात. त्या परब्रह्माची ओळख करून घेऊन आधी परोक्ष ज्ञान करून घ्यावे व ते अनुभवण्यासाठी अपरोक्ष ज्ञान मिळवायला हवे, म्हणजे ब्रह्मविद्येची आवश्यकता आहे. पण विवेकाशिवाय हे लक्षात येत नाही. सर्व उपाधीचा शेवट, तेथे नाही दृश्य खटपट, निर्गुण ब्रह्म घनदाट सकळा ठाई श्रीराम. उदंड कल्पांत झाला तरी नाश नाही तयाला, माया त्यागे शाश्वताला ओळखावे श्रीराम. जेथे एकही उपाधी नाही, स्थूल सूक्ष्म संपूर्ण दृश्य सृष्टीचा म्हणजे जी नामरूपात्मक सृष्टी आहे त्याचा लेशही नाही, असे जे सगळीकडे घनदाट भरलेले जे सद्गण चिद्घन व आनंदघन आहे ते निर्गुण ब्रह्म सर्वत्र सभा सदा व समत्वाने व्यापून राहिलेले आहे. एका परब्रह्माशिवाय दुसरे काहीच नाही. अनेक वेळा अनेक कल्पात सृष्टीचा नाश होत राहिला तरी ब्रह्म मात्र जसेच्या तसे राहते. ब्रह्म अविनाशी असते, म्हणून नाश होणाऱ्या या माईक सृष्टीचा विचारांनी निरास करून नित्य असणारे अधिष्ठान ब्रह्म जाणावे. देव अंतरात्मा सगुण, सगुण पाविजे निर्गुण, निर्गुण ज्ञाने विज्ञान होत जा असे श्रीराम. कल्पनेतीत जे निर्मळ, तेथे नाही मायामळ, मिथ्यत्वे दृश्य सकळ होत जाते श्रीराम.
ज्याला आपण देव ईश्वर म्हणजे अंतरात्मा म्हणतो, म्हणजे मुळात जो परब्रह्म आहे त्या परब्रह्मापासून निर्माण झालेला हा देव म्हणजे हा ईश्वर तुमच्या आमच्यासाठी सगुण रूपात या भूतलावर अवतार घेतो. त्या ईश्वराची उपासना करून निर्गुण देवाचा शोध घ्यावा. अभ्यासाने तो मी हे समजून घेऊन हळूहळू तो व मी हा वेगळेपणा जाऊन तो व मी एकच आहे असा अनुभव घ्यावा. हा अनुभव सतत आला की त्या अनुभवाला सहजता येते, त्यालाच विज्ञान म्हणतात. सर्व दृश्यसृष्टी अध्यस्त म्हणजे भ्रमरूप असून ती केवळ कल्पना आहे असा निश्चय झाला की हळूहळू कल्पनारूप मायेचा निरास होतो. एकदा मायेचा मळ म्हणजे निरास झाला म्हणजे दृश्याचा पसारा निघून गेला की उरते ते फक्त केवळ विमल ब्रह्म होय. जे होते आणि सवेची जाते ते ते प्रत्ययास येते, जेथे होणे जाणे नाही ते विवेके ओळखावे श्रीराम. की म्हणून जे जे उत्पन्न होते ते ते लगेच नष्ट होते, ते पंचज्ञानेंद्रियांच्या मदतीने कळते. पण ब्रह्माला उत्पत्ती व नाश नाही हे मात्र विचाराने समजून घ्यावे. एक ज्ञान एक ज्ञान एक जाणावे विपरीत ज्ञान, हे त्रिपुटी होय क्षीण तेची विज्ञान श्रीराम. या समासातली ही एक ओवी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामध्ये ज्ञान, अज्ञान, विपरीत ज्ञान व विज्ञान असे ज्ञानाचे चार प्रकार सांगितले. ज्ञान म्हटल्याबरोबर कशाचे ज्ञान, किती ज्ञान, कोणत्या विषयाचे ज्ञान, कुठून मिळवायचे इत्यादी प्रश्न पडतात. म्हणजे आणि त्याचे उत्तर मिळाले की आपण त्यालाच ज्ञान समजतो. व्यवहारात नुसते घड्याळ म्हटल्याबरोबर घड्याळाचा आकार, रंग, त्याचं रूप, किंमत, कोणत्या कंपनीचे आहे असे अनेक प्रश्न निर्माण होतात. या सर्वांची माहिती मिळाली की आपण ज्ञान झाले म्हणतो. परमार्थ दृष्टीने हे ज्ञान नाही असे समर्थ अगदी स्पष्टपणे दासबोधात सांगतात. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान असे ते स्पष्टपणे सांगतात. आपल्याला जगाचे ज्ञान होते म्हणजे काय घडते, तर जगतातील सर्व पदार्थ आपल्या डोळ्यांनी दिसतात. म्हणजे डोळे, कान, नाक, जीभ व त्वचा या इंद्रियांच्या साह्याने ज्ञान होते असे आपण म्हणतो.
एखादी वस्तू, समजा हे समोर भिंतीवर लावलेले घड्याळ आहे. हे घड्याळ जेव्हा मला दिसते तेव्हा ते फक्त डोळ्यांनी दिसत नाही, तर त्या घड्याळाचे ज्ञान होण्यासाठी डोळ्याच्या मागे असणारी जी चेतनशक्ती आहे त्याला आपण चिदाभास म्हणतो. तो चिदाभास बुद्धीच्या साहाय्याने डोळ्यांच्या माध्यमातून समोरच्या वस्तूचा आकार धारण करतो. आकार धारण करतो त्या क्षणी वस्तू म्हणजे समोरचे घड्याळ आहे याचे आपल्याला ज्ञान होते. मग त्या घड्याळाचा आकार, रंग, रूप, कोणत्या कंपनीचे, त्याची किंमत काय, त्याचा उपयोग काय, या संबंधीचे सर्व ज्ञान म्हणजे त्याचे गुण व माहिती मिळते. त्यालाच आपण ज्ञान म्हणतो. पण ते खरे ज्ञान नव्हे. म्हणजे नुसते डोळ्यांनी म्हणजे इंद्रियांनी ज्ञान होत नाही, तर त्याच्यामागे असणाऱ्या चिदाभासामुळे वस्तू दिसते. पण केवळ चिदाभासामुळेही वस्तू दिसत नाही, त्यासाठी डोळा हे इंद्रिय पण हवे. कारण आपण पाहतो की काही लोकांना झोपेमध्ये डोळे उघडे ठेवायची सवय असते. मग त्यांचे झोपेत डोळे उघडे असतात. डोग डोळे उघडे असूनही त्यांना काहीच दिसत नाही. मग तर तिथे डोळे आहे म्हणजे इंद्रिय आहेतच, पण तिथे चिदाभास झोपेत असताना आपल्या मूळ स्वरूपात लीन झालेला असतो, त्यामुळे डोळे उघडे असूनही ज्ञान होत नाही. म्हणजेच दृश्य जगतातील असंख्य पदार्थ जे आपल्याला दृष्टीला दिसत आहेत ते सतत बदलणारी नामरूपे तेवढी इंद्रियांना दिसतात. दृश्याचा समावेश अनात्मामध्ये होतो, ते परप्रकाशित व परसंवेद्य आहे. तर आत्मा ज्ञानरूप आहे, तो स्वयंप्रकाशित व सहसंवेद्य आहे. मनुष्य दृश्य जगत इंद्रिय गोचर असल्यामुळे त्यातच रमतो व दृश्य जगासंबंधीचे ज्ञान मिळविण्यात आयुष्य खर्च करतो. जीवनासाठी त्या ज्ञानाची गरज असली तरी हे खरे ज्ञान नाही, तर अध्यस्त असणाऱ्या या जगताचे जे अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानाची म्हणजे शाश्वत तत्वाची ओळख होणे व ते मी आहे असा अनुभव घेणे हेच खरे ज्ञान होय. हे ज्ञान म्हणजेच शास्त्रीय भाषेत त्याला अद्वैतानुभूती होय. अज्ञान. अज्ञान म्हणजे जे ज्ञानाला विरोधी असते ते अज्ञान. ज्ञानाचा अभाव म्हणजे अज्ञान नव्हे. समजा हा दासबोध यातला समास आपण वाचला किंवा ऐकला तर काही लोक म्हणतात की मला हा समास खूप छान समजला व काही लोक म्हणतात मला अजिबात समजला नाही.
ज्यांना समजला त्यांना समजला हे ज्ञान झाले आहे व ज्यांना समजले नाही त्यांनाही समजले नाही हे ज्ञान झालेलेच आहे. म्हणजे तेथेही ज्ञान आहेच. म्हणजे अज्ञान आहे तेही ज्ञानानेच कळते. अज्ञान हे द्वैतानुभूतीमुळे निर्माण होते. द्वैताचा अनुभव म्हणजे अज्ञान होय. विपरीत ज्ञान. एक असताना दुसरे दिसणे भासणे याला विपरीत ज्ञान म्हणतात. शिंपली असताना तिथे चांदी आहे असे वाटते. दोरी असताना साप दिसणे याला विपरीत ज्ञान म्हणतात. ज्या ज्ञानामध्ये वस्तू जशी आहे तशी न दिसता भलतीच दिसते त्याला विपरीत ज्ञान म्हणतात. ब्रह्मावर जगताचा भास होणे व त्याला सत्य समजणे हे अज्ञान आहे. अज्ञानाचा परिणाम म्हणून विपरीत ज्ञान होते. वेदांतशास्त्राच्या अभ्यासाने व श्री गुरूंकडून मिळालेल्या महावाक्याने ज्ञान होऊन अज्ञान व विपरीत ज्ञान जाते व ज्ञानाला सहजता आली की ज्ञान, अज्ञान व विपरीत ज्ञान तिन्ही मावळते, त्याला विज्ञान म्हणतात. विज्ञान होणे याचाच अर्थ अधिष्ठानाचे एकदा ज्ञान झाले की तसा पक्का निर्णय होऊन तो दृढ, अपरिवर्तनीय व अपरोक्ष अशा आत्म्याचा अनुभव येणे. विज्ञान म्हणजेच आत्मदर्शन होय. थोडक्यात म्हणजे ज्ञान म्हणजे अद्वैतानुभूती, अज्ञान म्हणजे द्वैतानुभूती. विपरीत ज्ञान म्हणजे ब्रह्मावर जगत भासणे, तर विज्ञान म्हणजे आत्मज्ञान दृढ, अपरिवर्तनीय व अपरोक्ष होणे. म्हणून सतराव्या ओवीत पुढे समर्थ आपल्याला सांगतात की वेदांत सिद्धांत धांदात याची पहावी प्रचित, निर्विकार सदोदित जेथे तेथे श्रीराम, ते ज्ञानदृष्टीने पहावे, पाहून अनन्य राहावे, मुख्य आत्मनिवेदन जाणावे, याचे नाव श्रीराम. की वेदांतशास्त्राचा अभ्यास करून त्यातील सिद्धांत ब्रह्मसत्य जगन मिथ्या आहे. एका निर्विकार एक निर्विकार नित्य ब्रह्माशिवाय दुसरे काहीच नाही, असे हे ब्रह्मच सगळीकडे व्यापून आहे. हे या मुख्य सिद्धांत व्यापून आहे. या मुख्य सिद्धांताची प्रचिती घ्यावी. ही प्रचिती म्हणजे अनुभव घेतला की ब्रह्म सगळीकडे व्यापून आहे, हे केवळ ज्ञानाच्या दृष्टीने पाहावयाचे आहे. ब्रह्माचे ज्ञान प्रत्यक्ष डोळ्यांना कधीच होत नाही. चर्मचक्षूंनी ज्ञान होत नाही, त्यासाठी ज्ञानचक्षूच हवे. अशी ज्ञानदृष्टी मिळवून ते मी आहे असे ऐक्य असलेल्या स्थितीत राहावे, यालाच समर्थ आत्मनिवेदन म्हणतात.
दृश्यास दिसते दृश्य, मनास भासतो भास, दृश्य भासातीत अविनाश, परब्रह्म ते श्रीराम. पाहो जाता दुरींच्या दुरी, परब्रह्म सबाह्य अंतरी, अंतची नाही अनंत सरी, कोणास द्यावी श्रीराम. की जे चर्मचक्षूंना दिसते, मनाला जाणवते त्याला दृश्य म्हणतात. जे जे भासते, दिसते, कळते तो सगळा भाग दृश्यात मोडतो. अविनाशी ब्रह्म मात्र असे कधीच दिसत नाही, त्याचा कधी भासही होत नाही. असे हे ब्रह्मतत्व आपल्यापासून खूप दूर म्हणावे तर जेवढ्या दूर अंतराची कल्पना करावी त्याहूनही ते व्यापक आहे. म्हणजे खूप अंतर कापून तेथे त्या ब्रह्माजवळ पोहोचण्याचा प्रयत्न केला तर तेथूनही पुढे पुढे कितीही गेले तरी ते आहेच, त्याचा अंतपारच लागत नाही. त्याला समजण्यासाठी काही उदाहरण देऊ म्हटलं तर तेही देणे शक्य नाही, कारण त्याच्या इतके व्यापक अनंत असे कुठलेच तत्व नाही. बरं, त्याला दूर म्हणता येत नाही म्हणून जवळ म्हणावे तर ते इतके जवळ आहे की ते माझेच मूळचे स्वरूप आहे हो. म्हणून जवळ व दूरची भाषा ब्रह्मासाठी वापरताच येत नाही. हा विषय उपनिषदामध्ये खूप छान पद्धतीने आलेला आहे. असे अत्यंत निश्चळ असणारे परब्रह्म अचळ आहे, ते कधीच ढळत नाही. ढळण्यासाठी सुद्धा जागा काहीतरी हवी ना, परंतु ब्रह्म तर सगळीकडे घनदाट भरलेले आहे. जे चंचल असते ते कधीच स्थिर नसते, त्यात सतत बदल होत असतो. म्हणून चंचल परिवर्तनशील आहे आणि जे जे परिवर्तनशील आहे ते विकारी असते. त्याला सहा विकार म्हणजे अस्ति, जायते, वर्धते, म्रियते, अपचियते, क्षीणते हे विकार ज्याला असतात ते शाश्वत नसतात. जे शाश्वत नसते त्यांचा विनाश होतो. कल्पाच्या शेवटी सर्व दृश्याचे विघटन होते. सर्व दृश्य जगत नष्ट झाले की जे उरते ते फक्त ब्रह्म, ते शाश्वत असते. जे अंत चंचळते स्थिरावेना, निश्चळते कदापि चळेना, आभाळ येते जाते गगना, चळन नाही श्रीराम. जे विकारे वाढे मोडे, ते ते शाश्वता कैसी घडे, कल्पांत होताच विघडे, सकळ का सकळ काही श्रीराम.
म्हणून चंचल असते ते स्थिर असते आणि अचळ असते ते कधी ढळत नाही. उदाहरणार्थ समजा आकाशातील आकाशातील चंचल ढग असतात, आकाशात चंचल ढग असतात. आपण पहा, पावसाळ्यामध्ये ढग आले की ते ढग जेव्हा येतात तेव्हा आपल्याला वाटतं की आता पाऊस येईल, पण ते ढग कधी स्थिर राहत नाही आणि ते चंचल असल्यामुळे ते आकाश हवेबरोबर निघून जाते. मग आपण काय म्हणतो की ढग निघून गेले, उडून गेले, तरी आकाश मात्र जसेच्या तसेच असते. त्याचप्रमाणे विकार जे असतात ते विकार अविनाशी तत्वाला नसतात, तर नसतात, कारण कल्पाच्या शेवटी सर्व दृश्य सृष्टीला विकार असल्यामुळे ते नाशवंत असल्यामुळे त्याचा अंत होतो, म्हणजे नाश होतो. पण शाश्वत तत्व जे आहे त्याचा मात्र कधीच नाश होत नाही. जे अंतरीच भ्रमले माया संभ्रमे संभ्रमले, तयास हे कैसे उकले आवाट चक्र श्रीराम. परंतु जे मायेच्या प्रभावात सापडतात त्यांची त्याचा बुद्धीला भ्रम झालेला आहे. त्या भ्रमित बुद्धीला या गतिमान सृष्टीचक्राचे आकलन होत नाही. त्यासाठी बुद्धीला आधी संत विचार, शास्त्र विचाराने ती शुद्ध करावी लागते. अशी शुद्ध बुद्धी होण्यासाठी कुठल्याही गोष्टीची भीड ठेवता कामा नये. कोणाला काय वाटेल याचा विचारात अडकले की नुकसान होणार हे ठरलेलेच आहे. भिडेने व्यवहार निवडेना, भिडेने सिद्धांत कळेना, भिडेने देवा कळेना, अंतर्यामी श्रीराम. वैद्याची प्रचित येईना आणि भीडही उलंगेना, तरी मग रोगी वाचेना, ऐसे जाणावे श्रीराम. समर्थ इथे सांगतात आहे की व्यवहारात भीड धरली तर ती योग्य पद्धतीने आपल्याला व्यवहार करता येत नाही. त्यासाठी त्यांनी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे की एखादा डॉक्टर, जुन्या काळात डॉक्टरांना वैद्य म्हणत असत, की तो आपल्या चांगल्या ओळखीचा असतो. कोणताही आजार झाला तरी आपण व आपल्या घरातील सगळे नातेवाईक गणगोत त्याच्याकडे औषध घेण्यासाठी जातात. त्या डॉक्टर म्हणजे आपले जणू काही ते डॉक्टर म्हणजे फॅमिली असते, फॅमिली डॉक्टरच म्हणतो आपण त्याला, फॅमिली डॉक्टर म्हणतो. त्याच्यावर आपला विश्वासही खूप असतो. परंतु नेहमी त्या डॉक्टरांनी दिलेल्या औषधाने आपल्याला बरेही वाटते. परंतु एखादा आजार असा काही होतो की त्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊनही तो बरा होत नाही. अशावेळी आपल्याला सगळे लोक सल्ला देतात की तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे जा, परंतु ओळखीचा, प्रेमाच्या, स्नेहाचे संबंध असल्यामुळे आपले मन दुसरीकडे जायला तयार होत नाही. आपण जर दुसरीकडे गेलो तर त्याच्याशी आपले संबंध बिघडतील आणि पुन्हा जर काम पडले तर ते डॉक्टर आपल्याला मदत करणार नाही अशी भीती पण वाटते. पण तिकडे गेलं तरी त्याला काय वाटेल हा विचार सतत मनामध्ये घोळत राहतो. पण अशी भलत्याच ठिकाणी जर भीड ठेवली तर समर्थ म्हणतात मग नक्कीच प्राणाशी गाठ आहे. म्हणून कितीही प्रेमाचा डॉक्टर असेना, त्याच्या हाताला त्या आजाराचा गुण येत नसेल, त्याच्या हातून आजार बरे होत असल्याची काही लक्षणेच दिसत नसतील, त्याचा अनुभव येत नसेल तर डॉक्टर बदलायलाच हवा. तो बदलताना मागे पुढे काहीच पाहू नये. अगदी त्याचप्रमाणे आपण शास्त्राविषयी, श्री गुरूंविषयी, संत विचारांबद्दल मनात पूर्वग्रह ठेवून वेदांतशास्त्राचा अभ्यास केला तर त्याचे रहस्य कधीच उलगडत नाही. शास्त्र अभ्यास करताना मनात ज्या काही शंका परमार्थ करण्यासाठी अडचण निर्माण निर्माण करणाऱ्या असतील त्याबद्दल जाणकारांना भीड न ठेवता, लाज न बाळगता विचारायलाच हवे. गुरुचरणाशी बसून मनात कुठलीच भीड न ठेवता बिना संकोच प्रश्न विचारावे. पण श्रीगुरूंना फक्त परमार्थिक प्रश्न विचारे विचारावेत, प्रपंचाविषयी विचारू नये. असे परमार्थाविषयीचे प्रश्न विचारला तर मला कोणी लोक मूर्ख समजतील, एवढे याला समजत नाही का असे म्हणतील, इतर आजूबाजूंचे लोक नावं ठेवतील, असले विचार अजिबात करू नये. असे म्हणतात की जेवताना वाढणाऱ्यांसमोर लाजलं की उपाशी राहावे लागते. रोग सांगायला गेल्यावर डॉक्टरांना लाजलं की फुकट मरावे लागते. शिकताना शिक्षकांजवळ जर लाजलं तर ढ म्हणूनच राहावे लागते. आणि परमार्थात श्रीगुरु, संत व जाणकारांच्या समोर आपले मत सांगायला जर लाजले तर परमार्थात प्रगती होणार नाही व आयुष्य फुकट जाईल. म्हणून अहंता सांभाळून ठेवली तर मी ब्रह्म असा अनुभव कधीच येत नाही. म्हणून सव्वीसाव्या ओवीत समर्थ आपल्याला सांगतात, जेणे राजा ओळखिला तो राव म्हणे ना भलत्याला, जेणे देव ओळखिला तो देवरूपी श्रीराम. जया समायिकाची भीड ते काये बोलेल द्वाड, विचार पाता उघड सकळ काही श्रीराम. की ज्याला राजा नक्की माहिती आहे तो भलत्याच माणसाला कधीच राजा समजत नाही. त्याप्रमाणे ज्याने खरा देव ओळखला आहे तो स्वतःच देव होतो.
ज्याला दृश्य माईक सृष्टीची आसक्ती सुटत नाही त्या मूढाला देहाविषयी देवाविषयी काहीच सांगता येईल का, हे सहज लक्षात येण्यासारखे आहे. भीड माये एलीकडे, परब्रह्म ते पहिलीकडे, पहिलीकडे एलीकडे सदोदित श्रीराम. म्हणून भीड असणे हा मायेचा प्रांत आहे. भीड असणारा जीव मायेच्या अलीकडे मायेहून स्थूल आहे, तर ब्रह्म मायेहून सूक्ष्म आहे. ही अशी वाटणी लक्षात घ्यावी. म्हणून कोणतीही भीडभाड न ठेवता देह व जगत मिथ्या असून आत्मा व ब्रह्म एकरूप आहेत असा दृढ निश्चय घट्ट धरून बसावे. लटिक्याची भीड धरणे, भ्रमे भलतेची करणे, ऐसी नव्हे ती लक्षणे विवेकाची श्रीराम. खोटे अवघेची सांडावे, खरे प्रत्यय ओळखावे, माया त्यागे समजावे परब्रह्म श्रीराम. ते मायेचे जे लक्षण तेची पुढे निरूपण, सूचितपणे विवरण केले पाहिजे श्रीराम. म्हणून जे भ्रमरूप आहे त्याची आसक्ती धरून त्या भ्रमिष्ट स्थितीत मत्सरादी जीवन जगणे हे विवेकाची लक्षण नाही. तर जे अनि अनिर्वचनीय आहे त्याची आसक्ती सोडून सत्य जाणून त्याचा अनुभव घ्यावा. अध्यस्त मायेचा विचारांनी निरास केला असता ब्रह्मानुभव येतो. मग हा ब्रह्मानुभव येण्यासाठी मायेचे स्वरूप स्पष्टपणे जाणून घ्यायला हवे. म्हणून समर्थ आता आपल्याला पुढच्या समासामध्ये मायेचे स्वरूपच सांगणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.